अमरावती जिल्ह्यात दुपारच्या वेळी अचानक सौम्य भूकंपाचे झटके जाणवल्याची माहिती समोर येत आहे यावेळी मेळघाटातील चिखलदरा मार्गावर बस जात असताना भूकंपाच्या झटक्याने उंच टेकडीवरील दरड कोसळून बसच्या मागील भागाची नुकसान झाले आहे उंच टेकड्यावरील धरणचा एक भाग कोसळल्याने बसमधील प्रवासी खडबडून जागे झालेत मोठा आवाज आल्याने तात्काळ बसमधील सर्व प्रवाशांनी बाहेर काढला सुदैवाने या घटनेत मोठी हानी टळली सौम्य भूकंपाच्या झटक्याने टेकड्यांवरील मोठमोठे दगडसुद्धा जमिनीवर येऊन पडलेत यावेळी चिखलदरा मार्गाने जाणाऱ्या नागरिकांची मोठी गर्दी झाली होती नमस्कार आज दुपारी अमरावती जिल्ह्यामध्ये सौम स्वरूपाचे धक्के जाणवले आहे नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर सेशनोलॉजी यांची रिपोर्टच्या नुसार धक्के आले आहेत त्याच्या प्रमाण आहेत फोर पॉईंट टू ऑन डॉक्टर स्केल ह्यामुळे अमरावती जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कुठलीही जीवितहानी किंवा नुकसान झालेला नाही आहे आणि हे धक्के बहुतांश चिखलदारा अंजनगाव भातकुली अचलपूर ह्या भागात जाणवले गेले आहे आतापर्यंत कुठलीही नुकसान कुठलंही नुकसान किंवा जीवितहानी नाही झाली आहे तरी जनताला आव्हान आहे सर्वांना की त्यांना त्यांनी सर्व लोकांनी सतर्क राहावे घाबराण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे मात्र त्यांचे सर्व जे काही सतर्कता ठेवणे आवश्यक आहे ते सर्वांनी ठेवण्यात चिखलदरा मार्गावर भूकंपाचे सौम्य प्रकारचे झटके जाणवल्याने मेडखाटात भीतीचे वातावरणही निर्माण झाले आहेत